बुलेटिनच्या सुरुवातमधील मोठी बातमी. नंदुरबारमधील विसरवाडीत एकाच रात्री तीन गंभीर घटना. हल्ला, अफवाबाजी व हाणामारीमुळे तणाव. पोलिसांच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला. नंदुरबारमधील नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथील घटना. गावात शांतता, पोलिसांचा मोठा बंदोबस्त, अनेकांविरुद्ध गुन्हा दाखल. नंदुरबारमधील नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथे सोमवार बारा जानेवारी रोजी रात्री घडलेल्या विविध घटनांमुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. तरुणावर टोळक्याने केलेला प्राणघातक हल्ला, सोशल मीडियावर खोटी माहिती पसरवून दोन समाजांत तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न, तसेच धार्मिक स्थळाजवळ वादातून झालेली हाणामारी अशा तीन वेगवेगळ्या प्रकरणांत विसरवाडी पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मात्र पोलिसांच्या तत्पर हस्तक्षेपामुळे परिस्थिती नियंत्रणात आणण्यात यश आले आहे. जुन्या वादाच्या कारणावरून विसरवाडी पोलीस स्टेशनच्या गेटसमोरील रस्त्यावर एका तरुणावर पंधरा ते वीस जणांनी टोळक्याने हल्ला केल्याची गंभीर घटना घडली. या प्रकरणी सोहेल साबीर अन्सारी, वय अठरा, मोती बँक गल्ली, विसरवाडी यांनी फिर्याद दिली आहे. त्यावरून निखिल गोसावी, राज चव्हाण, मनीष गोसावी, नकुल गोसावी, पवन गोसावी यांच्यासह इतर पंधरा ते वीस इस्मांविरुद्ध भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीच्या मित्रासोबत पूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून आरोपींनी संगनमताने हा हल्ला केल्याचे तपासात समोर आले आहे. एका आरोपीने फायटरने डोक्याच्या मागील बाजूस वार केला, तर इतरांनी हाताबुक्यांनी व दगडाने मारहाण करून गंभीर दुखापती केल्या. या हल्ल्यात जुनैद इस्माईल शेख हाही जखमी झाला. जखमींवर प्रथम विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचार करून पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील करीत आहेत.